NANDURA तहसीलदारांना ई पीक पाहणी व पेरा नोंद करण्यासाठी तलाठी, कृषी सहाय्यक, शिक्षक यांनाच ही कामे देण्यात यावी अशा आशयाचे निवेदन वसंतराव भोजने, शिवसेना जिल्हा उपप्रमुख यांच्या नेतृत्वात देण्यात आले. ई पीक पाहणी व पेरा नोंदणी कार्यक्रम तो शेतकऱ्यांना करावा लागतो आहे. बऱ्याच शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल नाहीत, अँड्रॉइड मोबाईल हाताळता सुद्धा येत नाहीत. बऱ्याच गावात नेटवर्क प्रॉब्लेम असतो. तसेच शेतकरी अशिक्षित असल्याने समस्या उद्भवत आहेत. माहितीच इतकी भरायची आहे की एकूण हा कार्यक्रम शेतकऱ्यांच्या डोक्यावर जातो आहे. तरी शासनाने आमच्या शेतकऱ्यांना ऑनलाईन ई पीक पाहणी व पेरा नोंदणी करण्याची पद्धत हाताळण्याबाहेरची असल्याने लवकरात लवकर शासकीय कर्मचाऱ्यांना या कामासाठी लावून ई पीक पाहणी व शेतकऱ्यांचा पेरा नोंदणी कार्यक्रम करण्यात यावा असे निवेदन देताना ईश्वर पांडव, जगदीश चोपडे, दीपक जुमळे इत्यादी शिवसैनिक व शेतकरी हजर होते.
जय Maharashtra. आज आम्ही शिवसेना मलकापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने NANDURA येथील तहसीलदार साहेब यांना ई पीक पाहणीबाबत निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. निवेदन देण्यात आलेलं आहे आणि माननीय तहसीलदार राहुलजी तायडे यांच्यासोबत चर्चासुद्धा केली. ते अशी की ई पीक पाहणी हे शेतकऱ्यांनाच त्यांच्या मोबाईलमध्ये करावं लागते. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्याजवळ अँड्रॉइड मोबाईल नाही, मोबाईल आहे तर त्याच्यामध्ये नेटचं बॅलन्स नाही, बॅलन्स आहे तर शेतामध्ये रेंज नाही. आणि ही जी प्रोसेस आहे ई पीक पाहणीची हे शेतकऱ्यांना समजत नाही. म्हणून हे पद्धत बंद करून तुमच्या तलाठी, तुमचे कृषी अधिकारी, तुमचे कृषी सहाय्यक, तुमचे शिक्षक, तुमचे स्वस्त धान्य दुकानदार, पोलीस पाटील यांच्यामार्फत ई पीक पाहणी आणि पेरा नोंदणी हे करण्यात यावं असं आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि तहसीलदार साहेबांनी सुद्धा वर जिल्हाधिकारी यांच्याकडे आमचं निवेदन पाठवलेलं आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, NANDURA.